श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. श्री गुरुदेव दत्त. तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या स्वामी कृपेने लवकरात लवकर पूर्ण हो अशी स्वामीच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करूया. आता स्वामी प्रगट दिन एकतीस मार्चला आलेला आहे आणि या दिवशी आपण बऱ्याच सेवा करणार आहोत आणि यासाठी प्रत्येकाची तयारी अगोदरपासूनच चालू आहे. आता आपण या सेवा तर करणारच आहोत, परंतु स्वामी प्रकट दिनानिमित्त आपल्याला स्वामीच्या आवडीचे जे काही नैवेद्य आहेत ते आपण अर्पण करायचे आहेत. नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला मंत्र कोणता म्हणायचा आहे, तसेच स्वामीच्या आवडीचे पदार्थ काय आहेत आणि आपण त्या दिवशी का बनवायचे आहेत याची संपूर्ण माहिती आपण इथे पाहणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आता आपण पाहूयात स्वामीच्या आवडीचे पदार्थ आपल्याला का बनवायचे आहेत. तर प्रत्येकजण ज्यावेळी स्वामी सेवेमध्ये येतो त्यांची परिस्थिती जरी चांगली नसली तरी स्वामी आपल्याला बरंच काही देऊन जातात. आपल्या घरामध्ये जो आनंद असतो ना तो सुद्धा स्वामींनीच दिलेला असतो. घरात काहीही नसताना आपल्या घरामध्ये जे समाधान असतं स्वामीच्या कृपेमुळे ती खूप मोठी देणगी आहे आपली स्वामींनी आपल्याला दिलेली. आणि त्यांचा जर कृपाआशीर्वाद आपल्यावरती असेल तर आपल्याला कोणत्याच गोष्टीची कमी पडत नाही. तसेच आपले सर्व काही प्रश्न असतात ते हळूहळू का होईना ते सुटायला सुरुवात होते आणि ते फक्त आणि फक्त आपल्या स्वामींच्या कृपेमुळे, त्यांच्यावर ठेवलेल्या विश्वासामुळे आणि त्यांच्या सेवेमुळे घडत असतं. स्वामी असे कधीच म्हणत नाहीत की मला हे पदार्थ बनवा किंवा माझी एवढी सेवा करा, असे कधीही स्वामींची अपेक्षा नसते. परंतु आपण ज्या काही सेवा करतो, आपण जे काही स्वामींना नैवेद्य अर्पण करतो ते सुद्धा आपले स्वामी अतिशय मनापासून स्वीकार करत असतात. आता दोन हजार पंचवीसचा स्वामी प्रगट दिन सोहळा एकतीस मार्चला म्हणजे सोमवार या दिवशी आपण धूमधडाक्यात साजरा करणार आहोत. या दिवशी आपण सर्व काही सेवा करणारच आहोत, परंतु स्वामीच्या आवडीचे आपल्याला हे पदार्थ घरामध्ये जरूर बनवावेत. आपण जर असं म्हणत असेल की माझ्या एवढ्या सेवा झालेल्या आहेत, मला कंटाळा आलेला आहे, मी बाहेरून काहीतरी मागवते आणि स्वामीसाठी प्रसाद बनवते आणि नैवेद्य अर्पण करते, तर असं करू नका. घरामध्ये जेवढे जमतील तेवढे पदार्थ, तर आता मी तुम्हाला सांगणारच आहे त्यातील जास्त काही नको, परंतु एकदा जर तुम्ही पदार्थ आपण अतिशय मनापासून बनवला आणि तो आपल्या स्वामींना अर्पण केला तर स्वामी खूप खुश होतात. खूप म्हणजे खूप खुश होतील, होणारच आहेत ते. आता आपल्यावरूनच बघा, आपला जर एखाद्या वेळेस बर्थडे सेलिब्रेशन करायचा असेल आणि आपल्या मनामध्ये जर काहीच कुठलीच गोष्ट नियोजन नसेल आणि अचानक कोणीतरी सरप्राईज म्हणून आपल्याला आवडीची सर्व काही गोष्टी केल्या किंवा बर्थडेला जे जे पदार्थ आपल्याला आवडतात त्या पदार्थाने सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्यासाठी नियोजन केलं तर आपण किती खुश होतो. आपल्याला इतका आनंद होतो की आपल्याला तो बर्थडे अतिशय अविस्मरणीय असा वाटतो. मग म्हणूनच आपल्याला स्वामीच्या प्रगट दिनानिमित्त आपल्याला त्यांच्या आवडीचे पदार्थ जेवढे आपल्याला जमतील तेवढे आपण त्यांना अर्पण करणार करण्याचा प्रयत्न करूत. आपल्याकडून जास्त काही त्यांची अपेक्षा नाही, परंतु आपण एखादा जरी पदार्थ केला, एखाद दुसरा जरी पदार्थ आपण त्यांना अर्पण केला तरीसुद्धा ते आनंदात होणार आहेत. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला स्वामीसाठी एवढं तरी केलंच पाहिजे. कारण प्रत्येक वेळेला आपली अडचण असेल तर आपण स्वामींना सांगतो आणि ती अडचण स्वामी दूर करत असतात. तर त्यांच्यासाठी आपण त्यांच्या प्रगट दिनानिमित्त आपल्या हातून जे काही जमते ते करण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे. आता स्वामींच्या आवडीचे पदार्थ कोणते? स्वामींना सर्वात गोडाचा पदार्थ म्हणजे पुरणपोळी हा आवडतो. आता किती प्रत्येक महिलांचा असा प्रश्न असू शकतो की पुरणपोळी करण्यासाठी खूप वेळ जातो किंवा काही, परंतु आपल्याला जर ते करता आलं किंवा आपण जर स्वामीसाठी थोड्यातला थोडा वेळ काढून जर केलं तर स्वामी आपल्यावरती खूप प्रसन्न होणार आहेत. जरी स्वामींनी आपल्याकडे लक्ष दिलं नसेल तरी स्वामी मनातून खुश होतात, होणार आहेत आणि एक ना एक दिवस आपल्याला त्याचं फळसुद्धा देणार आहेत. आपण आपल्या हाताने पुरणपोळी बनवून आपल्या स्वामींना अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे जर आपल्याला शक्य असेल तर मठामध्ये जाऊनसुद्धा स्वामींना हा नैवेद्य आपण अर्पण करू शकतो. आता दुसरा पदार्थ म्हणजे खीर. स्वामींना खीरसुद्धा फार आवडते. त्यातल्या त्यात शेवयाची खीर असेल तर तीसुद्धा स्वामींना आवडते. तांदूळाची तुम्ही खीर करू शकता किंवा रव्याची खीर करू शकता, गव्हाची लापसीसुद्धा आपण करू शकता. आपल्याला जे काही यातलं जमेल तर ते सुद्धा आपण स्वामींसाठी केलं पाहिजे. त्यानंतर मिठाईचं म्हणाल तर मिठाईमध्ये स्वामींना बेसनचे लाडू खूप आवडतात आणि हे लाडू आपण जर आपल्या हाताने बनवून स्वामींना आपल्याला आपल्याला अर्पण केले तर स्वामी खूप खुश होतील, प्रसन्न होतील. आपल्यावरती आपल्या ज्या काही अडचणी आहेत ते तर नेहमीच दूर करत असतात, परंतु खुश झाल्यामुळे आपले एखादे काम सुद्धा ते लवकरात लवकर करतील. म्हणूनच थोड्या प्रमाणात आपण या बेसनाच्या लाडूचा नैवेद्य स्वामींना अर्पण करायचा आहे. मठामध्ये सुद्धा आपण हा नैवेद्य इतर भक्तांना वाटू शकता.
आता त्यानंतर स्वामींना आवडणारी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांदा भजी. स्वामींना नेहमी कोणत्या ना कोणत्याही देवांना आपण नैवेद्य दाखवतो, दाखवत असताना कांदा लसूण विरहित स्वयंपाक दाखवत असतो, परंतु स्वामींना कांदा भजी हे फार आवडत असतात. त्यामुळे फक्त कांदा भजी, कांद्याची भजी बनवून आपण त्यांना वेगळाच नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर गोडधोडाच्या पदार्थामध्ये आपल्याला कांदा भजी मिक्स करायची नाहीत, ही वेगळीच प्लेट आपल्याला स्वामींना अर्पण करायची आहे. त्यानंतर गोडामध्ये स्वामींना मालपुवा, करंजी आणि पेढे, कंदी पेढे जे असतात ते पेढे आता अशा पद्धतीने गोडच पदार्थ आपल्याला जर शक्य झालं तर ते आपण इथे बनवू शकतो आणि स्वामींना त्याचा नैवेद्य अर्पण करू शकतो. मालपुवा किंवा करंजी यांची रेसिपीसुद्धा आपण यूट्यूबवरती बघून आपण केली तरी चालेल. अगदी थोड्या प्रमाणात करायची आहे. स्वामींना नैवेद्यापुरतंच केलं तरीही चालणार आहे, परंतु पदार्थ आपण हे मनापासून आणि आपल्या स्वतःच्या हाताने बनवलं तर खूप अतिशय उत्तम. आपण स्वामींना हे पदार्थ अर्पण केलं तर स्वामी आपल्यावरती खुश तर होणारच आहेत, परंतु आपल्या अडचणीसुद्धा दूर करणार आहेत. तर त्यामुळेच आपल्याला हे पदार्थ आपल्या हातून बनवून आपल्या स्वामींसाठी अर्पण करायचे आहेत. तसेच प्रत्येक प्रकारची फळे अर्पण करायची आहे, स्वामींसाठी अर्पण करू शकता आपण. त्यातल्या त्यात स्वामींना आवडणारी फळं म्हणजे केळी, द्राक्ष, डाळिंब आणि आंबा या प्रकारची फळे स्वामींना खूप आवडतात. ही फळेसुद्धा आपण नैवेद्यामध्ये स्वामींच्या समोर अर्पण करायची आहेत. आता यातले जर आपल्याला थोडे त जरी पदार्थ करता आले तरीसुद्धा आपण ते करायचे आहेत. स्वतःच्या हाताचे हाताने करायचे आहेत. शक्यतो जर काही तुमच्याकडे करताच आले नाही तर एखादा पदार्थ बाहेरून मागावा, परंतु एक तरी पदार्थ आपल्या घरामध्ये स्वतःच्या हाताने बनवा आणि तो आपल्या स्वामींसाठी अर्पण करा. आता हे झाले पदार्थ. आता नैवेद्य दाखवत असताना आपल्याला त्या नैवेद्यामध्ये तुळशीपत्र ठेवायचं ठेवायला विसरायचं नाही आणि स्वामींना नैवेद्य अर्पण करताना आपले जे काही पदार्थ बनवले आहेत ते स्वामींच्या समोर ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर स्वामींचा जर कोणताही मंत्र आपल्याला म्हणता येईल न नसेल नैवेद्यासाठी तर फक्त श्री स्वामी समर्थ नैवेद्यम समर्पयामी असे म्हणा म्हणून तीन वेळा ताटाभोवती आपल्याला तुळशीपत्राने गोल पाणी फिरून घ्यायचं आहे. स्वामींना नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे स्वामींना नमस्कार केल्यानंतर स्वामींना मुजरा करायचा आहे आणि मुजरा करायला विसरायचं नाही. कोणताही नैवेद्य स्वामींना आपण ज्या वेळेला अर्पण करतो त्यावेळी स्वामींना मुजरा हा व्हायलाच हवा आणि तो मुजरा झाल्यानंतर स्वामी नैवेद्य ग्रहण करतात, तो स्वीकार करत असतात. त्यामुळे हे नियम आपण पाळले पाहिजेत. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.